गेल्या वर्षी केला की तिकडे तिचा बर्थडे.
हा ना.
हा, पण ह्या वर्षी इथंच करायचा.
हे ह्यानी केलेले स्क्रॅच आहेत, चावीनी केलेले स्क्रॅच आहेत. तुमच्यात जर घेण्याचा दम नसेल किंवा तुमची लायकी नसेल तर अशा दुसऱ्यांच्या गाड्या जिथं लागतात तिथं जाऊन त्याला बोट करायचं सोडून द्या.
फक्त नाशिकची रंगपंचमी बस. तुम्ही इकडे या खेळायला, तुम्हाला एवढी मजा येणार ना, तुम्ही बाकी सगळीकडचं रंगपंचमी विसरून जाणार.
काय मला ओळखलं का पहिले? ओळखू येते का?
जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मला खूप दिवसातून वेळ भेटलेला आहे आणि मला मध्ये मध्ये सारखं क्वेश्चन विचारत होते पोर आपली की दादा तू कुठं राहतो, तुझं घर दाखव. सो मित्रांनो, आपलं घर आहे मस्त, तर आज मी तुम्हाला मस्त की घराची टूर दाखवणार आहे. घर आहे तसंच आहे, काय असं मस्त साफबीफ करून नाही ठेवलेलं, आहे तसंच आहे. सो मी तुम्हाला घराची टूर करून दाखवणार आहे कसं आहे. नॉर्मली हे माझं घर आहे, 3 मजल्याचं आहे. सो इकडं जे आहे इकडं मावशीचं घर आहे, म्हणजे मावशी असते खालच्या फ्लोअरला. ही आमची सिद्धी आहे छोटीशी. त्यानंतर ना इकडं जिना वगैरे आहे, आपण या ना वर. त्यानंतर ह्या जिन्यामध्ये आमचा life time security guard tiger बसलेला असतो, जो कधीच कोणाला घरापासून वर येऊन देत नाही. त्यानंतर इकडे एक रूम आहे, ही स्टोरेज रूम आहे आमची, म्हणजे इथं कोणच नसतं. इकडं असं सामान विमान, धान्याची पोती बिती हे सगळं ठेवलेलं असतं, असं स्टोर रूम ठेवलेले. आणि कधी कधी आप्पा थंडी गारठाचं आणि उन्हाळ्याचं इथं निवाऱ्याला इकडंच असतो एकदम ओकेमध्ये. सो इथं मेनवालं वरचं जे घर आहे इथं बघताय तुम्ही, इकडं 0.5 हे मेनवालं घर आहे जिथं सध्या मी राहतोय आत्ता वरती. इथं मस्तपैकी आतमध्ये किचन आहे. मम्मी काय बनवते?
डाळ फोडणी टाकते.
डाळ फोडणीला टाकते मम्मी. इकडं इकडं किचन आहे आणि वरती अजून आहे, तुम्हाला अजून दाखवतो. म्हणजे टेरेसवर एकदम. आता वरती टेरेसवर आलोय, भरपूर भयानक ऊन आहे टेरेसवर. आणि तर मम्मी मस्त की चूल वगैरे पण पेटवते कधी कधी, इथे चिकन विकन बनवते. इकडं वरती पप्पांच्या कबुतराचं सगळं नियोजन आहे एकदम ओकेमध्ये. इकडं असं कबुतरासाठी बनवलं त्यांनी प्लॅटफॉर्म आणि अशा टाईपमध्ये घर आहे आपलं. थांबा, मी खाली जातो, ऊन खूप. सो मित्रांनो, आता खाली आलोय, भरपूर ऊन आहे, वर भयानक भयानक ऊन आहे आणि उन्हात पण तुम्ही सगळ्यांनी बाहेर निघू नका. या घराचा विषय असा आहे की हे घर ॲक्च्युली माझं ड्रीम होम आहे. म्हणजे सगळ्यांना वाटतं की स्वतःचं घर एकदम असावं, स्वतःसाठी घर असावं. पण ह्या घराचा विषय असा आहे की जेव्हा मी घर परचेस करत होतो तेव्हा मला एवढे भयानक प्रॉब्लेम आले की जवळजवळ मी 47 घरं बघितली आणि त्यानंतर पण माझं काम होत नव्हतं. तर काय काय जागी काय होतं, वास्तू चांगली नसायची, काय काय जागी घर आतून चांगलं नसायचं, काय काय जागी सगळा विषय वेगळाच असा, मग खूप प्रॉब्लेम फेस होत होते. आणि त्यानंतर ना एका पॉईंटला येऊन होतच नव्हतं, घर होत नव्हतं. त्यानंतर मला एक घर आवडलं होतं, मग मी त्याला 90,000 रुपये टोकन दिलं होतं. आणि 2 दिवसानंतर मला समोरच्याचा फोन आला की नाही होणार, हे कॅन्सल झाला विषय. आणि माझे पैसे पण तिकडे ते 90,000 रुपये प्रोसेसिंगमध्ये अडकून गेले. मग मी एकदम डायरेक्ट शॉक हँग झालो होतो, असा डिप्रेशनमध्ये गेलो होतो की होतच नाही काय काम आणि सगळं उलटं उलटंच चाललंय. मग नंतर मम्मी मला म्हणली होती की जाऊ दे, तू कुठंतरी एखाद्या ज्योतिषांना वगैरे विचार की बाबा सगळं प्रॉपरली नीट करतोय का, काय प्रॉब्लेम्स होते ते का. सो मी म्हणलं ठीक आहे की बघूया, बघून जर चांगलं झालं तर ठीक आहे. म्हणून मी ते ॲस्ट्रोटॉक ॲप डाउनलोड केला आणि त्याच्यावर पल्लवी गुरूंना माझं कॉन्टॅक्ट झालं आणि मी त्यांच्याबरोबर बोलत होतो. आणि बोलता बोलता जस्ट त्यांनी मला काय केलं की माझी बर्थ डेट आणि बर्थ डेटचा वेळ विचारली. आणि वेळ विचारल्यानंतर ना अचानक ते मला म्हणले की घरासंदर्भात तुला काही प्रॉब्लेम आहे का? आणि भाई मी फुल हँग, म्हणलं यांना कसं काय कळलं हा विषय. मग नंतर मला थोडासा विश्वास झाला या सगळ्या गोष्टीवर आणि त्यांच्यावर पण एकदम विश्वास बसला की हाय बाबा काय ना काहीतरी आहे. त्यानंतर मी माझे सगळे जे प्रॉब्लेम्स होते, बाकी सगळ्या गोष्टी होते ते एकदम प्रॉपरली त्यांना सांगितले, त्या सगळ्या त्यांना ऐकल्या. त्याच्यानंतर हे का होते ते पण मला सांगितलं आणि त्याच्यावर मला एक उपाय दिला जो 9 दिवस मला फॉलो करायचा होता. आणि मला एक डेट दिली की त्या डेटला जाऊन मी घर परचेस करू शकतो किंवा बुक वगैरे करू शकतो असं. आणि त्यानंतरनं मी ते सगळं फॉलो केलं, त्यांनी जसं सांगितलं होतं सगळं सगळं फॉलो केलं मी. आणि त्या डेटला जाऊन मी पर्चेसिंग केलं तर सो हे घर म्हणजे माझं डन झालं, परचेस झालं मला आणि मला माझं घर भेटलं स्वतःचं. सो भयान एकदम हॅपी हॅपी झालो. आणि मी सध्या तरी पर्सनली खूप आनंदी आहे की माझं मस्तपैकी इकडं घर आहे स्वतःचं आणि असं भारी 3 मजल्याचं एकदम ओकेमध्ये घर आहे. सो पर्सनल thank you आहेत ॲस्ट्रोटॉक आणि पल्लवी गुरुला. आणि याच्यामध्ये काय विषय माहिती का, मी अजून थोडंसं त्यांना विचारलं तर आपल्या वैयक्तिक जीवनातले पण प्रॉब्लेम जे असतात ते पण आपण म्हणजे घरासंदर्भातच नाही, अजून जे प्रॉब्लेम असतात आपल्या रिलेशनशिपमध्ये किंवा कोणाचं लग्न होत नाही आहे, नातेवाईकांमध्ये काय प्रॉब्लेम आहेत, घरात आपल्या काहीतरी प्रॉब्लेम आहेत आणि ते सगळे ते सॉल्व्ह करण्यामध्ये प्रॉपर मदत करतात. आता हे सगळं ऐकल्यानंतर तुम्ही म्हणणार आता मी कसं करू काय, त्याचं टेन्शन घेऊ नका. मी ॲपची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिकडून जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यानंतर तुम्ही पण ज्या तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते सगळे तुम्ही सांगू शकता आणि तुमचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करून घेऊ शकता. ॲप डाउनलोड केल्यानंतर ना तुम्हाला तुमची जी पहिली चॅट असेल ती पण एकदम फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. सो पटपट जा, ॲप डाउनलोड करा. काय मम्मी कसं वाटतंय तुला, काय विषय आजचा? आणि तुझी सुनबाई आजकाल इकडं घरी आता गेल्यानंतर ना एक आता किती दिवस झाले अस्मिता जाऊन, कसं वाटतंय तुला?
काय आता काय करणार, कसं वाटतं तिला. काल केलता फोन, येणार आहे म्हणली ती.
आनंदाची गोष्ट आहे का?
हो.
मग आता कसं वाटतंय, काय तयारी करणार तू त्यासाठी?
नाही, तिचा बर्थडे आलाय आता. माझा असा विचार आहे की आता येऊ नको म्हणून बर्थडेला डायरेक्ट येऊन असं सांगायचं. तिचा पण बर्थडे जोरात करायचा आहे.
पण ती येणार नाहीये.
हा.
किती नशिबाने बघ, मस्कर नाही करत मी, स्क्रीन रेकॉर्डिंग टाकतो इकडं.
हा.
थांब, स्क्रीन रेकॉर्डिंग होणार नाही. फोटो काढ रे आपण. मी मम्मी बरोबर बोलतोय आणि आम्ही अस्मिताविषयी बोलतोय आणि अस्मिताचा फोन आला इकडं. मी मम्मी बरोबर बोलतोय आणि मम्मी आणि मी अस्मिताच्या विषयी बोलतोय आणि इकडं अस्मिताचा फोन आला. हे बघ मम्मी. चाल चाल जी की तेरी सुनबाई. पण मम्मी तू तिला म्हणते की तू येऊ नको आत्ता, पण तिला ओपनिंगला तर यायचं आपल्या कॅफेच्या आणि याच्या.
हम्म. पण आपल्या कॅफेचं ओपनिंग कधी धरलंय?
आपल्या कॅफेचं ओपनिंग 2 तारखेला संध्याकाळी 7 वाजता. हा, ते पण तुम्हाला डायरेक्ट सांगून देतो. कॅफेचं ओपनिंग आहे 2 तारखेला संध्याकाळी 7 वाजता झील कॉलेज रोडला बालाजी हॉटेल समोर नरेमध्ये. सो तिकडं तुम्हाला यायचंय. हां बोल.
ठीक आहे ना, मग 2ला आली तर ती 2-3 दिवस राहू शकते ना.
नाही, 2-3 दिवस कशी राहणार? मग 5 तारखेला तिचा बर्थडे, मग तिचे फ्रेंड्स लोक तिकडे असले तर.
मग 5 तारखेलाच बर्थडे करूनच तिला पाठवायचं ना.
पण तिच्या घरी तिला बर्थडे नाही करायचं, ते मैत्रिणी वगैरे सगळे.
नाही, त्यांना नंतर करतील त्या. आता ह्या मेन आहे ना इथला बर्थडे म्हणजे.
नाही नाही, असं कसं, आता शेवटचं तिकडे आहे ना, आता नंतर ना इकडे जाणार ते.
नाही नाही, तसं कसं आता तिकडं गेल्या वर्षी केला की, गेल्या वर्षी केला की तिकडे तिचा बर्थडे.
मम्मी सुट्टी द्याय ना. हा हा ना.
हा, पण ह्या वर्षी इथंच करायचा.
अस्मिता ब्लॉग बघ, मम्मी काय म्हणते बघ. गेल्या वर्षी तिकडे गेल्या, या वर्षी इकडेच बर्थडे करायचा. आता कसं करायचं सांग विषय.
काहीतरी असं लक आहे नाही का, एका महिन्यात सुनाचं पण, सासूचं पण आणि लेकाचं पण एकाच महिन्यात तिन्ही बर्थडे, तिघांचं पण.
मग याच्यावर मी हे करू शकतो का? मी तुमच्या सगळ्यांच्या बर्थडेची पार्टी एकाच दिवशी देतो असं, मला जास्त खर्च नको व्हायला असं. मम्मी लय खर्च होईल मला.
नाही, तसं नाही चालणार.
बरं तुम्हाला मिळून सगळ्यांना एक गिफ्ट देऊ का?
मग ते काय अर्धा अर्ध कापून घ्यायचं का दिलेलं गिफ्ट?
हा, असं का, असं काहीतरी देतो सांगायला.
आणि ते गेल्या वर्षी एक गिफ्ट होतं, आता ह्या वर्षी मला वेगळं गिफ्ट पाहिजे काहीतरी.
हे
ते आपल्या बांगड्याच राहिलंय, विसरलंयस का?
मम्मी मला प्रत्येक वेळेस कशाला ना कशाला टोपी टाकते. मी आता घरी बाहेर जातो, इथं भाऊ इथं पिशा लागलाय. चल आता खाली आलोय मी ऍक्च्युली ना. आल्यानंतर मला परत आज कळलेलं आहे. आता मला लाके सांगत होता की दादा म्हणला आज पण कुणीतरी गाडीवर जाणून बुजून स्क्रॅच केले. हे ह्यानी केलेले स्क्रॅच आहेत, चावीनी केलेले स्क्रॅच आहेत. इकडं हे सगळे स्क्रॅच आहेत. माझी नवीन गाडी आहे आणि त्या गाडीला प्रत्येक वेळेस कोण ना कोणतरी काही ना काहीतरी असेच घाणेरड्या पद्धतीने काही ना काहीतरी रिएक्ट करत असतं. तुमच्यात जर घेण्याचा दम नसेल किंवा तुमची लायकी नसेल तर अशा दुसऱ्यांच्या गाड्या जिथं लागतात तिथं जाऊन त्याला बोट करायचं सोडून द्या. हे छपरीपणा आहे नाही का, की हे जळणं म्हणतात त्याला. काय विषय नाही, असंच जळत राहा, असंच अजून गाड्या घेत शुद्ध लोक. सो मित्रांनो आता सकाळपासून बोंबलत फिरून फिरून जरा कामं विमं केलेले आहेत मस्तपैकी आणि आता संध्याकाळ झालेली आहे. आत्ता मी कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? कुठं असेल आपल्या कॅफेवर केकबरी कॅफे अँड केक्स. मित्रांनो, झिल कॉलेज रोड आहे नरेमध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. आणि समोर बालाजी हॉटेल आणि त्याच्याच अपोजिट आपलं केक शॉप आणि हे असणारे कॅफे. ते बघू शकता, एवढं मोठं आहे. वरच्या साईडला कॅफे, खालच्या साईडला केक शॉप आहे. आणि इथं आत्ता सध्या याचं काम चालू आहे, मॅटिन बसवायचं काम चालू आहे. खाली चहा काच आहे काय, मॅट बसवायचे काम चालू आहे. सगळे फ्रीज वगैरे आलेले आहेत, सगळं थोडं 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 काम राहील. जिन्याने वर जाऊन सगळं बाकीचं नियोजन आहे. आणि इकडं काय विषय, काय म्हणणं आहे?
एक नंबर कार्यक्रम चालू आहे.
बस.
ओपनिंगला लय राडा.
ओपनिंगला राडा. आता ओपनिंगचं कसं नियोजन ठेवलं माहिती आहे का? या साईडला इथं स्टेज वगैरे असणार आहे आणि हा जो अख्खा पॅसेज आहे थांब, या साईडला स्टेज असणार आहे आणि इथं जे अख्खा पॅसेज एवढा मोठा सगळा हे क्राऊडसाठी आपण मोकळं ठेवणार आहे. आणि सगळ्यांना आपल्या घरातल्या लोकांना इन्व्हाइट केलेलं आहे. सगळं मस्तपैकी एकदम ओकेमध्ये. आणि कॅफेज एकदम जंगी आहे. आता मी खूप लोकांना विचारलं, तिथं कॅफेज वगैरे आहेत पण बसण्यासाठी एवढी मोठी सिटिंग अवेलेबल नाही आहे मेन रोडला तरी इकडं. सो आपण सिटिंग पण खूप मोठी केली. वरती काम चालू आहे, आम्हाला जाता येत नाही आहे, पण मी जाऊन बघून येतो थोड्या वेळाने असं वरती डोकून.
तांडव होणार, तांडव.
काय?
तांडव होणार, तांडव ओपनिंगला.
हा ना.
13 रुपयात कॉफी. तांडव.
हा, आपण ऑफर पण ठेवले, 13 रुपयामध्ये कॉफी आणि 8 रुपयामध्ये पेस्ट्री. रायबा असो किंवा केक बरी असो, ऑफर लागणार, विषय होणार.
पेस्ट्री पण नल्ली बिल्ली नाही, एकदम क्वालिटी कॉफी आणि
येस, म्हणजे ऍक्च्युली आपण ही ऑफर का ठेवलेली, लोकांना आपल्या केकची टेस्ट कळावी म्हणून आपण ते पेस्ट्रीची ऑफर ठेवलेली की एकदम प्रॉपरमध्ये एकदम राडा. पेस्ट्री पण 50-50 रुपयाला असते, तुम्हाला माहिती आहे, पण आपण मस्त ऑफर ठेवलेले आहे. आता इथून आपले दीपक भाऊ इथेच आहेत, कोकळे गोल्डन मॅन. सो ते इकडं जवळपास कुठं तरी आहेत. आता फोन केला होता मी जरा, मी त्यांना भेटून येतो, त्यांना पण इन्व्हिटेशन द्यायचं आपल्या ओपनिंगचं.
हो, कॉफी प्यायला आलो होतो, 13 रुपयाची कॉफी म्हणून.
काय तुम्हाला ओळखून असेल येत मी, पण बघा आम्ही रंगपंचमी आमची खेळून झाली. हाल बघा कसे होतो आणि कसे झालो आम्ही बघू शकता.
फक्त नाशिकची रंगपंचमी.
फक्त नाशिकची रंगपंचमी बस. तुम्ही इकडे या खेळायला, तुम्हाला एवढी मजा येणार ना, तुम्ही बाकी सगळीकडचं रंगपंचमी विसरून जाणार.
झाले ना.
सोडते मी तुला.
बाप रे बाप रे बाप, कोण ही?
कस्तुरी.
ए तू कोण आहे? कस्तुरीबाई. शी.
नको घेऊ, घाण दिसते मी.
नाही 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 नाही, घेणार आहे तुला ब्लॉग मध्ये. थांब आता पुढे गेलो घेतो, थांब.
डायरेक्ट करायचंय.
<laughs> सो मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो, आम्ही इथं मस्त की मी nashikला आलो होतो.
घ्या.
ऍक्च्युली अर्ध्यातूनच ब्लॉग घेतोय आम्ही. आणि हे बघा, हे कार्यकर्ते.
हाय.
हाय.
शी, इथं किती घाणेरडी दिसते.
ओळखलं का मला?
ओळखलं.
थांब, मी क्लिअर करतो अजून, थांब.
ओळखलं का मला तुम्ही?
आता तुम्हाला सांगतो, आमच्याकडं माझ्याकडे ना वेगवेगळ्या मोबाईलमध्ये भरपूर फुटेजेस आहेत asmitaच्या नाचताना बिसताना, ते सगळे फुटेजेस मी इथे टाकणार आहे. हा, हे तुम्हाला दे पाठवून मोबाईल डॉक्युमेंट.
नक्की नक्की.
सो खूप धुवा केलाय, मजा केली, राडा केली.
nashikला
आता nashikला
हा हा.
नाशिककर.
येस,
<laughs>
थोडं पुण्याला नाही पण कधी आव लाईन में गणपती.
एकदम.
चला bye bye.
Bye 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 bye.
Bye. आमच्या इकडे पण रंगपंचमीला मजा असते. हो, खूप असते.
होय, चलो.
सो मित्रांनो, जसं की तुम्हाला आता माहिती आहे का नाही माहिती, काय झालं ॲक्च्युली, मी अचानक रात्री विचार केला की जाऊया रंगपंचमीला nashikला, आणि सरळ 2:30 वाजता मी आणि प्रभाकर डायरेक्ट nashikच्या दिशेने गाडी घेऊन निघलो. आणि आज सकाळी सकाळी उठल्या उठल्या उशीर झाला होता ॲक्च्युली, तर आम्हाला जायचं होतं एक ठिकाणी म्हणून तिकडे गेलो. आणि त्यांच्या इकडं एवढी भयानक रंगपंचमी असते, एवढी भयानक रंगपंचमी असते. आपल्या गणपतीला कसं पुण्याला लाईनीला साऊंड लावले असतात, तसे असे चौकात चौकात मंडळांचे साऊंड असतात, शावर लावलेले असतात आणि बुल भयान राडा चालू असतो अक्षरशः. मी
अख्खं नाशिक आमच्या इथे जुना नाशिकात असतं.
हा अख्खं नाशिक म्हणजे यांच्या ते इव्हेंटची काही एवढं काही खास गरज नाही वाटत, कारण की सगळं डायरेक्ट फ्री अवेलेबल भेटतं. साऊंड पण बाप बाप लावतात डायरेक्ट, आठ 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 टॉप, सहा सहा बेस लावले होते आणि ते पण ब्रँड लावले होते.
राड बीड असते, फुल मजा असते नाही का?
आणि राड म्हणून एक पद्धत आहे यांच्या इथं, असा खड्डा असतो आणि त्या खड्ड्यात पाणी बिणी भरलं असतं आणि त्यात उड्या मारतात.
शिवकालीन. आजी, पाणी ठेवा ना.
लय जबरदस्त विषय, एकदम खतरनाक. आणि asmitaने मला बोललं होतं, मग आम्ही गेलो.
मम्मीला सांगा पाणी ठेवायला.
आणि कसं वाटतंय अस्मिता?
हा.
तिला म्हणलं हे वहिनी बघतो ते कोण दुसरी.
काय मला ओळखलं का पहिले?
<laughs>
ओळखू येते का? जाऊ दे.
तू कशी काय एवढी घाण हे करत होती अशी एवढी
अरे बाई, रंगपंचमी म्हणजे फेवरेट आहे, विषयच नाही. फुल नाच, फुल.
फुल नाचो? आणि कसं वाटलं तुला?
मला तर नेहमीच भारी वाटतं दरवर्षी.
होळीचं नाही, होळीचं नाही, मी तुझ्यासाठी खास असं पुण्यातून रंगपंचमीसाठी आलो, त्यासाठी कसं वाटलं?
तू आला, मला तर भारी वाटलं, कारण तुला मला खरं तर दाखवायची होती याला की आमच्या इथे रंगपंचमी कशी होती. मी नेहमी याला फोनवर सांगायची की आमच्या इकडे खूप छान असते नाही का. आणि ह्या वर्षी तो आला, बघितलं त्याने. तुला कसं वाटलं तू सांग.
मजा आली, पण आमच्यातल्या गणपतीच्या लाईनीत अजून मजा येते.
आम्ही यावेळेस मग गणपतीच्या लाईनीत तिकडे येईल.
हा, ठीक आहे.
रंगपंचमीला आला मी तिकडे.
गणपतीच्या लाईनीत येईल आणि चिरडून जाईल.
गणपतीला तिकडे येईल.
मग ह्याच्यानंतर मी हाच फुटेज यूज करणार थोडासा, की मी गणपतीच्या लाईनीत येईल आणि मग त्याच्या पुढचा रिव्ह्यू घेणार आणि टाकणार तिकडे. <laughs> काय झालं, गणपती लाईन लय डेंजर असते, खतरनाक. आणि नाशिककर पब्लिक एवढी भयानक की मी मास्क लावला होता ॲक्च्युली ओळखू येऊ नये म्हणून. मास्कमधनं पण ओळखलं. शेवटी मग मी तोंडाला अख्खा कलर लावला, त्या कलरमधनं पण ओळखलं. शेवटी शेवटी काय आलं मला मग तिथं ते क्राऊडमुळं कंट्रोलच होत नव्हतं काही गोष्टी. मग आम्ही डायरेक्ट निघून आलो आणि खाली गाडीत जाऊन बसलो.
निघून आलो.
मग हे लोक नाचत बिचत होते, पण नाशिककरांचं प्रेम आहा वा तुफान.
आम्ही नाचलो फुल.
शेवटी किती झालं तरी जावं.
नाशिककर प्रेमळच आहे हो, म्हणून एवढं <laughs> करतात.
लय बोलली ना, आहे ना शेठ? प्रभाकर डायरेक्ट पोरी बघायला आला तिथं नाशिकच्या.
हे गप्पे, काय पण नको बोले.
नाही वय. अरे तू तर काल मला म्हणला चल भाऊ येतो मी पण.
अरे खरं बोल की काय झालं काल मग?
काय झालं होतं काल?
हा.
तू काय म्हणला भाऊ चल असं बी उद्या म्हणला मला एक काम आहे. मग मी म्हणलं अरे चल तिकडं लय पोरी बिरी असतात. मग तू म्हणला मी येतो तिकडे.
गप्प आहे, काय पण नको.
म्हणलं माझं पण कुठं तरी जुळलं लग्नाचं.
भावांनो, तसं काही नाही, सोबत कोण नव्हतं, सगळेजणांनी दांड दिलेत म्हणून म्हणलं सेठ चल ना जाऊ. म्हणलं ठीक आहे चल म्हणलं. असं पण तुझं
काय खोटं बोलतोय बापरे, कंटिन्यू पोरी बघतोय नुसत्या.
बोल. अरे
जाऊन दे, ह्यो कलर मध्ये भिजलाय का बघा, ह्यो कलर मध्ये भिजलाय का नाही भिजलाय का बघ.
मी शोधून देते तुम्हाला नाशिकची चांगली मुलगी.
भिजलं की
तू आधी आंघोळ कर गाणं शी कस्तुरी बाई.
कस्तुरीबाई.
भयानक मजा आलेली. आता फ्रेश वगैरे होतो आणि नंतर ना रोहित वगैरे भेटेल जेवणारे वगैरे. आणि मग सो मित्रांनो फायनली आता जेवण वगैरे झालेलं आहे, पण मी फुटेज घ्यायचं विसरलो. ह्या ब्लॉगमध्ये विषय काय झाला माहिती आहे का, मी एवढे फुटेजेस घ्यायचे विसरलो आहे, मला माहीत नाही आहे. पण मी ठरवलं आहे की फुटेजेस नाही आले तरी ब्लॉग अपलोड करायचा काही ना काहीतरी करून. आता मला माहिती नाही किती फुटेजेस काय आहेत आणि त्या होळीचे वगैरे किती फुटेजेस ॲड आहेत ते पण मला माहिती नाही आहे, कारण की ते आता मला येतील सकाळी, येतील ना सकाळी, ठीक आहे सकाळी ते देईल मला फुटेजेस, मग हे करू. कसं वाटलं?
भारी वाटलं. अरे अर्धे फुटेजेस अर्धेच म्हणजे थोडे थोडे घेतलेले आहेत आपण. पूर्ण रंगपंचमी त्यांना दाखवायला पाहिजे होते जास्त.
दाखवण्या काय होतं माहिती आहे का विषय, रंगपंच म्हणजे कुठलीही गोष्ट दाखवण्यापेक्षा मला ती तिथं त्याचा आनंद घ्यायला खूप आवडतं आणि त्यामुळे मग माझं हे सगळे ब्लॉग बिगचं राहतं. आणि मग सगळे लोक प्रॉपरमध्ये तेच करतात ना की नाही नाही ये दिखाएंगे वो, म्हणून मग आधी प्रत्येक वेळेस गोष्ट राहते.
माझं पण होतं. हम्म. आणि मेन म्हणजे घेण्यासारखी जागा पण नव्हती, एवढी गर्दी होती ना, एवढी गर्दी होती ना.
पण ठीक आहे. असली गर्दी पब्लिकने असलं मला बेकार इरिटेट केलं होतं. मी अक्षरशः आहे ना मास्क लावलाय, पाणी पडते, त्या पाण्याने मास्क ओला झालाय, मला श्वास घेता येत नाहीये आणि तरी तरी लोकांना कळते की आतमध्ये मी असं मास्क काढून श्वास घेऊन ठेवतो.
हम्म. तरी लोक म्हणताय एवढं. एक एक पिरियडला आम्ही आमचे स्वतःचे फोटो काढत होतो, तेवढी एवढी गर्दी जमा झाली. म्हटलं मला तर टेन्शनच आलं होतं, बापरे इथं आता सिगरेट खायचं नाहीये कसं काय पटकन निघालो तिकडून.
आणि विषय कसा आहे माहिती आहे का, आणि विषय कसा, भरपूर पब्लिक यायला लागली, डायरेक्ट 10-12 जण आले फोटो बिटो काढाय. मी पटकन त्यांचे त्यांचे फोटो काढले आणि डायरेक्ट मास्क लावला.
हम्म.
मी अख्ख्या ह्याच्यामध्ये मास्क आणि रुमाल लावून नाचत होतो. आणि म्हणजे विचार करा ना, ते मास्क लावलाय ओला आहे आणि ओला आहेत ना पाणी पण आहे ना, मला श्वास घेता येत नव्हता. तरी मग मी थोडं थोडं करून आपलं उगाच अट्टहास.
हा, मी तेच मला कळलं ते तुला कसं मास्क लावून तो नाचत होता. म्हणून मी तुला म्हणत होते की तो मास्क काढून टाक, तुला त्रास होईल म्हणून.
जाऊ द्या, पण आपल्याला सवय आहे गणपतीच्या लाईन तशी नाचायची, काय वाद नाही है. चलो, अभी जाते हैं. तुम 2 तारीख को अपने कैफे के केक शॉप के ओपनिंग को आ जाओ.
जा पुण्याला. नक्की येणार, नक्की येणार.
मालकीन बाईला इन्व्हिटेशन देतोय आम्ही की तुम्ही ओपनिंगला या म्हणून.
इन्व्हिटेशनची गरज नाही मला. मी ओ.
नाही, मालकीन बाई. मालकीन बाईला इन्व्हिटेशन आहे. <laughs> तुम्ही पण नाऱ्यामध्ये असाल तर 2 तारखेला संध्याकाळी 7:30 वाजता आपल्या केक बरी कॅफे केक शॉपच्या ओपनिंगला 100% व्हिजिट करा.
<laughs>
आता मी आणि प्रभाकर चाललोय.
100% या, भेटू आपण तिकडे.
प्रभाकर इथं थांबलाय आपलं नेहमीप्रमाणे, कुणाबरोबर तरी बोलत थांबलाय. बघा, एवढ्या रात्री कोण बोलत असतं सांगा बरं कोणाबरोबर.
अरे काय रे हो, अरे ग्रुप मध्ये मॅसेज
हे बघ की आता ऐक की भाऊ, मी हे झूम करून टाकणार. हा इथं गावलंय मला.
कुठं बघ.
सो आता झाले फायनली, आता आम्ही निघतोय मस्तपैकी. रोडमध्ये जर काही विशेष असलं तर तिकडं ब्लॉग घेतो, नाहीतर वेळ अशोक मामांची, मामा येणार, सलामी देऊन जाणार.
<laughs> बाय बाय.
तू बोल आज, तू बोल.
काय बोलू?
अशोक मामा काय म्हणतो ते.
Love you guys.
<laughs> चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you. <laughs>